या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
Solapur जिल्हा दूध संघ अर्थात दूध पंढरीची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक बनली आहे. विद्यमान संचालकांचा कानाडोळा, भ्रष्ट कारभार यामुळं गेल्या 16 महिन्यापासून अवघे 100 कर्मचारी असलेल्या कर्मचाऱ्यांचा देखील पगार या दूध संघाकडून केला जात नाही. तसेच गेल्या 40 दिवसापासून जवळपास 3.5 कोटी रुपये दूध बिल जे शेतकऱ्यांचं थकलं आहे ते देखील दिले जात नाही. या संदर्भात एकूणच कारभाराचा आढावा घेण्यासाठी आपल्यासोबत दीपक आवताडे आहेत, जे की दूध संघ बचाव समिती स्थापन करून त्या माध्यमातून काम करत आहेत. ते आज आपल्याला काय सांगतात ते ऐकूया आपण.
Solapur जिल्हा दूध संघ हा जवळजवळ 1982 साली स्थापन झाला. स्थापनेच्या वेळी भगवानराव चव्हाण यांनी फार कष्ट करून आणि वसंतराव आपटे यांनीसुद्धा यासाठी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची जननी म्हणून जसं Solapur जिल्हा मध्यवर्ती बँक जशी स्थापन झाली तसं त्यांच्या मनामध्ये विचार आला की शेतकऱ्याच्या दुधासाठी आणि शेतकऱ्याच्या दुधाला चांगला भाव देण्यासाठी Solapur जिल्हा दूध संघाची निर्मिती करण्यात आली. परंतु काही आत्ताच्या काळात म्हणजे 2018 पासूनच्या नंतर किंवा 2015च्या नंतर जसं हे पुढाऱ्यांची ह्याच्यात म्हणजे शेतकऱ्याची आस्था असणारे लोक संपून म्हणजे जे गेले त्याच्यानंतर जे पुढारी आले त्यांनी अत्यंत संघाची परिस्थिती बिकट करून ठेवली आणि आज शेतकऱ्याला दूध आणू नका अशी वेळ त्यांनी आमच्यावर आणलेली आहे. म्हणून आम्ही आज Solapur चे जिल्हाधिकारी म्हणजे कुमार आशीर्वाद साहेब यांना आम्ही एक निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमची आस्था, आमची जी तळमळ आहे जिल्हा दूध संघाविषयी किंवा आमच्या शेतकऱ्याच्या ज्या भावना आहेत त्या ह्यांच्यामार्फत पोहोचाव्या यासाठी आम्ही जिल्हा कार्यालय येथे आज आलेलो आहोत. आम्ही शेतकरी बांधव आमच्या दुधाचं दूध बिल जवळजवळ 40 दिवस झाले आमच्या दुधाचं दूध बिल, कर्मचारी पगार इत्यादी गोष्टीवर त्यांनी कुठल्याही प्रकारचं म्हणजे दिलेलं नाही, पगार दिलेली नाही. व तसेच जिल्हा दूध संघावरती अशी वेळ आणली की आज बाहेरून म्हणजे दूध शेतकऱ्यांचं दूध घ्यायचं नाही आणि फक्त दूध न घेता शेतकऱ्याचं आपण दूध पॅकिंगमध्ये आणायचं, बाहेरून आणायचं, पॅकिंग करून विकायचं, म्हणजे हा बाजार लावला त्यांनी त्यांचं पोट भरण्यासाठी, त्यांची मालमत्ता अजून वाढवण्यासाठी हे संचालक मंडळ अत्यंत निकृष्ट दृष्टीचं काम करत आहे. यांना जर या कामाविषयी, जर या संघाविषयी, शेतकऱ्याविषयी आस्था असती तर यांनी आज जिल्ह्यातील 8 पैकी 7 दूध शीत केंद्र बंद केली नसती. ते आज बंद करण्याची वेळ ह्यांनी आणलेली आहे. असं आज तागायत कुठल्याही Maharashtra राज्यात असं झालेलं नाही की शेतकऱ्यांची ज्यांनी असलेला दूध संघ बंद केला नाही, त्यांनी वाढवण्याचा प्रयत्न केला. ह्यांच्याने होत नसेल ह्यांनी राजीनामा द्यावा. राजीनामा घेऊन यांनी सरकारने याच्यावर एकतर प्रशासक आणावं, नाहीतर NDDBच्या ताब्यात देऊन हा संघ आमचा पूर्वीप्रमाणे चालू करून शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या दुधाला चांगला भाव द्यावा अशी आमची तळमळीची विनंती आहे शेतकऱ्यामार्फत.
या दूध संघावर जवळपास आता 60 कोटी रुपयाचं कर्ज आहे असं सांगितलं जातं. याला जबाबदार नक्की कोण आहे आणि कुठल्या बँकेचं कसं थकीत कर्ज आहे किंवा वाहतुकीचं बिल आहे, शेतकऱ्यांचं बिल आहे, काय बँकेचे थकीत कर्ज आहेत, या संदर्भात काय सांगाल?
याला सगळं संचालक मंडळ जबाबदार आहे, कारण जेणेकरून आम्ही दूध देत असताना हे चांगल्या प्रतीचं दूध देतो संघाला, संघाला चांगल्या प्रतीचं दूध घेत असताना ह्यांनी आता शेतकऱ्याकडून दूध आम्ही तपासून घेतो, संघाला पुढं चांगल्या क्वालिटीचं दूध देतो. मग दुधाचं काय काय होतं म्हणजे तुम्ही जेणेकरून तुम्ही त्याचं विल्हेवाट चांगल्या प्रकारे लावत नाही, त्याच्यावर चांगला पैसे नफा मिळवत नाही. आज कोल्हापूरसारखा जिल्हा दूध संघ कोट्यवधी रुपये कमवतो, जवळ जळगावसारखा जिल्हा दूध संघ चांगल्या प्रमाणात चालतो. ह्याला सगळं सर्वस्व याला संचालक मंडळ जबाबदार आहे. ह्याच्या अगोदर 2.5 वर्षापूर्वी याच्यावर प्रशासक होतं, प्रशासक गेल्यानंतर संचालक मंडळ आलं. संचालक मंडळाने आम्ही हम करू हम थम करू काही सुद्धा नाही, यांनी निष्क्रिय केलं. ह्यांना साधं दुधाचं पेमेंट शासनाने ह्यांना पैसे दिले, म्हणजे जेणेकरून प्रशासकाने ह्यांना पैसे दूध पेमेंटसाठी ठेवले होते ते सुद्धा ह्यांना नीट वापरता आले नाहीत. आज आम्ही संस्था चालवतो, आमच्या संस्था नफ्यात आहेत, मग तुमचा संघ तोट्यात आहे. तुम्ही म्हणता कर्मचाऱ्याच्या पगारी होत नाहीत. आज जिल्हा मध्यवर्ती बँकेकडं शेअर्स फंडाची रक्कम ठेवली होती कर्मचाऱ्याची, त्याच्यावर सुद्धा तुम्ही कर्ज काढलं, मग त्या कर्जाचे पैसे काय केलं तुम्ही? आज मंगळवेढा तालुक्यातल्या जमिनीचे पैसे मिळालं ते पैसे नाहीत. अक्कलकोट तालुक्यातली जमीन विकली 1 कोटी 35 लाखाला, त्याचे पैसे नाहीत. 3.5 कोटी रुपये CC account केली, त्याचे पैसे नाहीत. मग पैसे गेले कुठे? पैसे तुम्ही नाही म्हणतात, तोटा धावताय. मग कर्मचाऱ्याची पगार केली नाही, वाहतूक ठेकेदार तटलाय, दूध पेमेंट तटलंय, मग पैसे गेले कुठे? तुम्ही नुसतं खरेदी करायचा, मशिनरी खरेदी करायच्या, पशुखाद्याचे देणे आहेत, पशुखाद्य खरेदी केलेल्या कच्च्या मालाचे देणे आहेत, मग पैसे गेले कुठे? पैसे कुठे आहेत? आमचा विचाराचा अधिकार आहे तुम्हाला, तुम्ही त्याचा हिशोब द्यावा आम्हाला. रितसर हिशोब मागितला तर टाळाटाळ करता तुम्ही. तुम्ही राजकीय पुढाऱ्याचा दबाव आणून त्या अधिकाऱ्यावर सुद्धा दबाव आणता, ही कुठली तुमची पद्धत?
मी भाऊसाहेब धावणे. आता आपण ARकडे आपण पत्रव्यवहार केला होता, त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, कलम 83 अन्वये अगोदर चौकशी झाली. 83 अन्वये चौकशी झाल्यानंतर संचालक मंडळ दोषी आढळलं. त्यानंतर आपण 88च्या चौकशीची प्रक्रिया चालू झाली आणि ते मंत्री महोदयाकडनं त्यावर स्थगिती आणली. जर 88 जर चौकशी पूर्ण झाली असती तर त्यात जे दोषी संचालक मंडळात जे संचालक होते त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली असती. ह्याच्यामध्ये मंत्री महोदयाने चुकीचा निर्णय घेऊन हा Solapur जिल्हा दूध संघाचा जे काय कारभार चालला आहे ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी मदत केली असंच म्हणायला काही हरकत नाही.
दूध संकलन केंद्र बंद करतायत, काय नक्की कशासाठी प्लॅनिंग आहे?
त्याचं दूध संकलन केंद्र बंद करून त्यांना जे पॅकिंगला जेवढं दूध लागणार तेवढेच घेणार आणि जे सगळं दूध संकलन बंद करणार, शेतकऱ्यांना असंच वाऱ्यावर सोडून देणार. सहकाराचा अर्थच ह्यांना समजणार नाही असं ह्या संचालक मंडळाला असं माझं म्हणणं आहे. जर सहकाराचा अर्थ समजला असता तर त्यांनी हे पाऊल उचललं नसतं.
Solapur जिल्हा दूध संघ ज्याची कोट्यवधी रुपयाची उलाढाल होती, ज्याचं संकलन दैनंदिन संकलन 3.75 लाखावर पोहोचलं होतं, ज्या दूध संघामध्ये तब्बल 1600 कर्मचारी होते, या दूध संघात सध्या 100 कर्मचारी आहेत आणि दररोजचं संकलन साधारणपणे 12 ते 13 हजारावर आलं आहे. निकृष्ट दर्जाचा कारभार झाल्यामुळं हा दूध संघ अत्यंत अडचणीत आला आहे. त्यामुळे आता भ्रष्टाचाराचे अनेक आरोप होत आहेत. काही दूध संकलन केंद्र बंद करून तिथल्या जागा हडप करण्याचा देखील प्रयत्न काही संचालक मंडळांनी त्यांच्या नातेवाईकांनी सुरू केला आहे. त्यामुळं हा दूध संघ कसा वाचवायचा आणि शेतकऱ्यांना वाली कोण, हा प्रश्न मात्र कायम आहे. धन्यवाद.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.